नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथं सकाळी सकाळी बाहेर आले तर एवढी छान गुलाबाला कळ्या आल्या होत्या ना, प्रत्येक फांदीला कळ्या येतात, म्हणजे 10-10, 15-15 फुलं येतात, इतके छान वाटत ना. नंतर मग मी आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा पण करून घेतली. म्हणजे मला आज थोडंसं बरं वाटत होतं. नंतर आले किचनमध्ये, म्हटलं आता मेथीची भाजी आणि पोळ्या बनवावा आणि बाकीची पण कामं आवरून घेतली. नंतर मग म्हटलं जावं रानामध्ये थोडंसं बघावं काहीतरी. मग गेलो रानामध्ये, कोथिंबीर एवढी छान आली, पण आता काय भावच नाही वाटतं, थोडेसे कमी झाले भाव. बघू आता काय होते. मला हे बांधाचं काँग्रेस काढायचं होतं, कारण खूप झालं होतं. नंतर ते सगळं बी खाली गळतं, म्हटलं ते काढून घ्या. बरंचसं काढलं मी, पण नंतर एवढी चक्कर यायची ना मला, कारण की ऊन होतं आणि काँग्रेसांनी मला काय माहीत काय होतं, खूप डोकं दुखतं काँग्रेस कापलं का. नंतर यांच्याकडे गेले, हे मकाला पाणी भरत होते. यांना म्हटलं मला नेऊन घाला, म्हटलं मला बरंच वाटत नाही, म्हटलं चक्कर पण येते. ते मग बोलले चल नेऊन घालतो. मग घरी आले. नंतर संध्याकाळी हे चालले होते sangamnerला, ही लागली होती त्यांच्या मागं, पण हिला काही नेलंच नाही त्यांनी. नंतर कपड्याच्या घड्या घालायच्या तर किट्टू मस्त बसला होता कपड्यांवर. म्हटलं आता जावा शेजारच्या वहिनींकडे थोड्या वेळ. तर यांचं काय चाललं होतं काय ना मार चर्चा. नंतर मग कस्तुरी आली पाठीमागं झोका खेळायला, मी त्याशी काय खेळूनच द्यायना. नंतर तोच बसला स्वतः झोक्यावर. नंतर म्हटलं आपण पण झोका खेळावा, म्हटलं नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही वेळच भेटला नाही खेळायला. मग इथं मी पण झोका खेळून घेतला. नंतर संध्याकाळ झाली, ते पण आले होते. हिना चाललंय सोयाबीन चिल्ली खायचं काम, त्यांनी आणलं होतं पार्सल, पण मी काय त्यांना मी भाजीपोळी पण खायला लावली त्यांना. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा.